नमस्कार मित्र हो मित्र हो शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शेतकऱ्यांना मागील महायुती सरकारने मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी लागणारी वीज जी आहे ती पूर्णपणे मोफत दिली जाणार आहे आणि यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून महावितरण कंपनीला दोन हजार चोवीस पंचवीस साठीची जी काही शेतकऱ्यांच्या शेतीपंपाच्या वीज बिलाची रक्कम आहे ती वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला मित्र हो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभागाने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana कृषीपंप ग्राहकांना वीज दर सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना द्यावयाचे अर्थसहाय्य. तर राज्यातील विविध वर्गातील ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार विद्युत वितरण कंपनीला वीज दरात सवलत देण्यात येते व त्याची प्रतिपूर्ती शासनाकडून वितरण कंपनीस केली जाते. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत संदर्भ दिन शासन निर्णय क्रमांक तीन अन्वये राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या कृषीपंप ग्राहकांना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत वीज मोफत देण्यात येणार असून त्यासाठी प्रतिवर्षी लागणारा निधी अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस अदा करण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana किंवा कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरिता तो लेखाशीर्ष निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये मूळ रुपये पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी व पुरवणी मागणी दोन हजार सातशे पन्नास कोटी असे एकूण आठ हजार चारशे पस्तीस कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. आणि यासाठी मित्र हो शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana किंवा कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलतीसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मूळ अर्थसंकल्पीय केलेल्या रकमेपैकी एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रक्कम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना समायोजनाने वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र शासनातर्फे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचं जे काही वीज बिल आहे हे वीज बिल शासनाने आता भरलेलं आहे. एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रुपये यासाठी मंजूर केलेले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना शंभर टक्के कृषी पंपासाठी लागणारी वीज जी आहे ते मोफत शासनाकडून दिली जाणार आहे येत्या पाच वर्षासाठी, म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना राबवली जाणार आहे. आणि या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस साठीची जी काही वीज बिलाची रक्कम आहे ही रक्कम आता महावितरण कंपनीला शासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता शंभर टक्के वीज जी आहे ती शेती पंपासाठी पूर्णपणे मोफत मिळणार आहे. तर मित्र शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.